दिवस आमरण उपोषण केलं, माझ्या जीवावर बेतलं, मरणाच्या दारामध्ये मी गेलो, पण सरकार त्या ठिकाणी थोडंही नरमलं नाही किंवा झुकलं नाही. हे सरकार हे कठोर आहे, यात शंका नाही. म्हणून मी अभिलाल दादांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचं हे आंदोलन स्थगित करावं. निश्चितपणे त्यांची मागणी योग्य आहे आणि त्यांच्या मागणीसाठी समाज म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. त्यांनी आत्ता हे आंदोलन स्थगित करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
सर्वांनी टाळ्या. यानंतर अभिलाल दादा बोल.
महाराष्ट्राचे धनगर समाजाचे नेते दीपक भाऊ बोराडे सुटरेपाडा आनंदखेडा या पुण्यनगरीमध्ये येऊन गेल्या सुटरेपाडामध्ये 16 दिवस मी अन्नत्याग उपोषण केलं. त्यानंतर आनंदखेडा आणि या इथपर्यंत धरणे आंदोलन धनगर आरक्षणासाठी प्रशिक्षणार्थ्यांसाठी केलं. आज 41 दिवसाचं बलिदान होऊन जोपर्यंत अन्नत्याग उपोषण 16 दिवस केलं तोपर्यंत शासनाने माझ्याकडे लक्ष दिलं. राज्याच्या आयुक्तापासून पत्रव्यवहार झाला, परंतु त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस धुळ्याला आले आणि अभिलाल दादा देवरे यांना भेटतील असं प्रशासनाकडनं मला शब्द दिला गेला, पोलीस बंदोबस्त लावला गेला, परंतु ते भेटू शकले नाही. त्यानंतर 18 तारखेपासून आज 22वा दिवस धरणे आंदोलन अखंड चालू असताना समाज म्हणेल तसा आणि समाज सांगेल तसा, कारण हे समाजासाठी, समाजाच्या मुलांसाठी आणि गोरगरिबांच्या मुलांसाठी आंदोलन चालू आहे आणि समाजाचे नेते म्हणून दीपक भाऊ बोराडे जे सांगतील ते आमची पूर्व दिशा राहील. आमचं आंदोलन अखंड चालू राहील पुढचं, हे पण जाहीर करतो. परंतु तो तात्पुरता आम्ही थकीत करतो भावांच्या शब्दाला मान देऊन. आणि जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही, कारण आम्ही भारतीय राज्यघटनेच्या कलम 14, 16, 19, 21, 23, 39, 41, 43, 51 AJ अनुच्छेद आंतरराष्ट्रीय UDR 1948 अनुच्छेद 2, 23 आणि 25 नुसार माझ्या धनगर बांधवांना आरक्षण मिळू शकतं, माझ्या प्रशिक्षणार्थी बांधवांना नोकरी मिळू शकतं. ही मागणी माझी संविधानाला धरून आहे. आणि जर संविधान या शासनाला मान्य नसेल तर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस माझा 2.5 कोटी धनगर बांधव आणि 1,75,000 प्रशिक्षणार्थी यांना इंग्रजांसारखं सडो की पडो करतील एवढा शब्द देतो आणि आंदोलन भाऊच्या विनंती खातर आणि समाज बांधवांच्या विनंती खातर इथं स्थगित करतो. पुढचं आंदोलनची आपण दिशा ठरवू आणि पुढचा लढा अखंड चालू राहील एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
येळकोट येळकोट पुण्यश्लोक अहिल्या देवींचा
जय मल्हार. विजय असो.